दौंड शहरातून जाणारा सिद्धिविनायक मार्गाच्या बाजूला भूमिगत केबल टाकण्याचे काम हे सुरू असून मात्र नागरिकांना याचा त्रास होताना दिसत आहे. रोडच्या कडेला 45 दिवसांपासून खोदकाम करून ठेवल्याने वाहन चालकांना व स्थानिक रहिवाशांना नाहक त्रास हा सहन करावा लागतोय. दौंड नगर परिषद व विद्युत महावितरण कंपनी यांनी मात्र याच्याकडे दुर्लक्ष केल्याने दौंड प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. यावेळी नागरिकांनी संताप देखील व्यक्त केला आहे आणि याच परिस्थितीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी पवन साळवे यांनी. पाहूयात.
झूम ऑन न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. दौंड शहरामध्ये अनेक कामं देखील दौंड नगरपालिकेच्या हद्दीतले रखडलेली आपल्याला पाहायला मिळते. मात्र दौंड नगरपालिका असेल आणि सगळे येथील जे स्थानिक नगरसेवक आहेत ते देखील या घटनेकडे दुर्लक्ष करताना दिसत आहे. मात्र दौंड शहरातील जो पाटसला जाणारा जो रोड आहे, दौंड शहरातून जाणारा अष्टविनायक जो महामार्ग आहे, त्या ठिकाणी रस्त्याच्या बाजूला MSEB म्हणजे महाराष्ट्र जे विद्युत महावितरण आहे त्यांच्या वतीने रस्त्याच्या बाजूला जे वायरिंगचं काम चालू आहे, केबलचं काम चालू आहे, त्याच्यासाठी खड्डा खोदलेला आहे. मात्र त्या ठिकाणी त्या घटनेकडे पूर्णपणे दुर्लक्ष करताना दिसत आहे. तर पाहू शकता तुम्ही माझ्या पाठीमागे कशा पद्धतीने या ठिकाणी खड्डा खोदलाय. मात्र तरी देखील दौंड नगरपालिका असेल किंवा MSEB असेल या घटनेकडे पूर्णपणे लक्ष केंद्रित करताना दिसत नाहीये. तर नक्कीच प्रशासन या घटनेकडे दुर्लक्ष का करत आहे हे देखील आता तपासणे महत्वाचे आहे. तर आपल्यासोबत येथील काही रहिवासी आहेत आणि काही दुकानदार आहेत, त्यांच्याकडे जाणून घेऊया. काय सांगाल, तुम्ही इथं राहताय, तुम्हाला कशा समस्या तुम्हाला येतात आहे?
गेल्या 1.5 महिन्यापासून फक्त विकासाच्या नावावर हा जो अंतर्गत भूमिगत काय लाईन टाकली गेलेली आहे, 1.5 महिन्यापासून खोंदून ठेवलेला आहे. वारंवार अपघात होतात इथं. 1.5 महिन्यापासून फक्त अर्धी वायर टाकली, अर्ध खोंदून ठेवलंय, पूर्ण धूळ उडते इथं, लोकांना त्रास होतोय, बऱ्याच जण इथं दुर्घटना झालेली आहेत. पण इथं प्रशासन कुठल्याच पद्धतीने लक्ष घालत नाहीये. इथं जीव जाण्याचा वाट बघत आहे का प्रशासन? MSEB असेल या नगरपालिका असेल, कोणत्याच पद्धतीचं इथं काम करताना दिसत नाहीये. नेमकं का काम थांबलेलं आहे याचंही आम्हाला शंका पडलेली आहे. कृपया लवकरात लवकर हे काम चालू करून जनतेला तेवढं सेवा द्यावी.
काय सांगाल, आपण या ठिकाणचे रहिवासी आहात, तर काय सांगाल?
दौंड नगरपालिकेने जो उपक्रम राबवला आहे भूमिगत लाइटिंग जोडून देण्याचा, पण झालंय नेमकं काय की इतके मोठे खड्डे खोदून ठेवलेले आहेत की माणसाला जो अष्टविनायकाचा मार्ग आहे येण्या जाण्यास इतकी अडचण होती की एक माणूस एक गाडी गेली तर दुसरी गाडी येण्यास फार त्रास होतो आणि त्याच्यात मोटरसायकलवाले जाण्यास अगदीच कंजेस्टेड रस्ता असल्यामुळं लोकांना जाणं येणं अगदी धोक्याचं वाटतंय इथं. आणि ह्या खड्डे खणल्यामुळं जे स्थानिक लोकांना येण्या जाण्यासाठी फार धुळीचा त्रास होतोय आणि एक गाडी गेली की एवढी धूळ उडती की लोकांच्या डोळ्यात जाते, पुढचं काही दिसतच नाही. अंधाराच्या टायमात अगदी लाईट गेल्यामुळं, लाईट कधी गेलेली असते बऱ्याच वेळा, लाईट गेलेली असल्यामुळं लोकांना समोरून काय येतंय आणि काय जातंय हे सुद्धा समजत नाही. त्यामुळं जास्त अपघात होण्याची शक्यता आहे. त्यामुळं लवकरात लवकर नगरपालिकेने याकडे लक्ष देऊन या जे भूमिगत जे कनेक्शन देणार आहेत याचा पाठपुरावा करून ही भूमिगत जी लाईन टाकलेली आहे लाईटची ती व्यवस्थित करून सगळ्यांना मार्गी लाव, हा प्रश्न मार्गी लावावा एवढीच दौंडकरांच्या वतीनं मी विनंती करतो आणि नगरपालिकेने हे काम पूर्णत्वास न्यावं एवढी अपेक्षा धरून मी माझे मनोगत संपवतो.
नाही, तरी देखील या ठिकाणी 45 दिवसापासून हे जे खोदकाम चालू केलेलं आहे, खोदकाम करून ठेवलेलं आहे, तरी देखील स्थानिक जे कार्यकर्ते असेल, दौंड नगरपालिका असेल, ह्याकडे पूर्णपणे वाटत नाही का आपण ह्या पूर्ण ह्या प्रभागाकडे दुर्लक्ष करताना दिसतंय?
प्रभाग 1 नंबर हा प्रभाग मागासवर्गीय आहे. मागासवर्गीय असल्यामुळं या प्रभागाकडे कोणीच लक्ष देत नाही आणि इलेक्शन तर इथून लढवतात पण सांगतात काय की हे अतिक्रमणमध्ये आहे. अतिक्रमणमध्ये कसं असू शकतं? जर अतिक्रमणमध्ये आहे तर मग ते इलेक्शन नगरपालिकेचं कसं लढवता, आमदारकीचं इलेक्शन कसं लढवता, मतदान कसं घेता? हा मोठा प्रमुख विषय आहे. आणि जो जो भाग विकसित झालेला आहे तो गावठाणाच्या बाहेरचा जो म्हणजे सिद्धार्थनगर, इथं अजिबातच ज्या नगरपालिकेच्या सोयी सुविधा पाहिजेत त्या अजिबातच दिल्या जात नाही, कारण तो मागासवर्गीय भाग आहे. आणि खड्डे खोदत असताना मागासवर्गीय भागाकडे दुर्लक्ष केलेलं आहे आणि खड्डे खोदून मागासवर्गीयांना कसा त्रास होईल आणि इथून पळून कसे जाणार याकडे जास्त लक्ष नगरपालिका देत आहे, एवढंच बोलतो मी.
तुम्ही पाहिलात की या ठिकाणी कशा पद्धतीने जे खोदकाम केलेलं आहे तर खोदकामाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं. पूर्ण 45 दिवस झाल्याचा या ठिकाणी जे दुकानदार आहेत, रहिवासी आहेत, त्यांचा आरोप आहे. 45 दिवसापासून ते खोदकाम करून ठेवले तरी देखील दौंड नगरपालिका जे महाराष्ट्र विद्युत महावितरण आहे त्यांनी देखील या घटनेकडे दुर्लक्ष केलं आहे. नक्कीच प्रशासन या घटनेकडे गांभीर्याने पाहणार का हे देखील तितकेच महत्वाचे ठरणार. कॅमेरा पर्सन सचिन काकडेसह पवन साळवे, झूम ऑन न्यूज.